स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण खूप जास्त टेस्टी कुरकुरीत होणारे सोयाबीन पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी शंभर ग्राम एवढे सोयाबीन घेतले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोयाबीनचा चुरा पण घेऊ शकता. इथे गरम पाण्यामध्ये पाव चम्मच मीठ टाकले आहे. सोयाबीन हे आम्ही आपण अर्धा तास भिजत ठेवूया. अर्ध्या तासामध्ये आपले सोयाबीन हे चांगले भिजले जातात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रात्रभर सोयाबीन साध्या पाण्यामध्ये भिजवू शकता. आता आपण हे अर्धा तास बाजूला ठेवूया. अर्धा तास झालेले आहेत. अर्ध्या तासामध्ये आपले सोयाबीन चांगले नरम भिजलेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सोयाबीन बारीक वाटून घेऊया. तो पाहिजे तर तो अर्धा नाही तर एक चम्मच पाणी घालून पण तुम्ही वाटू शकता. इथे दोन कप सोयाबीन होते, इथे अर्धा कप मी एवढं सफेद डाळ घेतली आहे, जी आपण चटणीला वापरतो तीच आहे. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धनिया पावडर. आपण हे आता मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आपलं हे आता चांगलं वाटून बारीक वाटून झालेलं आहे. आपण आता सोयाबीनमध्ये टाकूया. इथे मी दोन चम्मच एवढं कॉर्नफ्लॉवर घेतले आहे. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता इथे मी अर्धा चम्मच एवढं ध अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे. इथे मी आता इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घे-, घेतली आहे, ती टाकूया. इथे काय मी पुदिन्याची पाने आणि मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती टाकूया. अर्धा चम्मच एवढं मीठ घेतलं आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊया. बॉल्स हे छोटे छोटेच करायचे आहेत. मोठे मोठे केले तर ते आतून श-, आपण फ्राय केले तर ते शिजणार नाहीत, आतून कच्चेच राहणार. त्याच्यामुळे आपण छोटे छोटे बॉल्स करून घेऊया. इथे मी तेल तापत टाकलेलं आहे. आपलं तेल हे चांगलं गरम झालेलं आहे. स्लो गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक एक आपण सोडूया आणि चांगले फ्राय करून घेऊया. इथे आपल्याला झारं लावायचं नाही, आपण चम्मचने त्याला हलवून घेऊया, नाहीतर आपले बॉल्स खाली चिटकणार, कढईला चिटक्या चिटकण्याची शक्यता असते. आठ मिनिटं झालेले आहेत, आपले बॉल्स चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया.
हे माझ्या पद्धतीने हे एकदा नक्की करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतात. तयार आहेत आपले सोयाबीन बॉल्स.